तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की देवगडचा हिरो. तर मंडळी, जेवढे मी व्हिडिओ यूट्यूबला टाकले तेवढे सगळ्यांका तुम्ही चांगलं सपोर्ट केलास त्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर मंडळी, आज म्हणजे ते जे व्हिडिओ होते ना ते सगळे प्लॅन्टेड होते की आज काय होणार आहे, उद्या काय होणार आहे, असे सगळे प्लॅन्टेड होते. पण आजचा जो व्हिडिओ आहे ना तो कायच प्लॅन्टेड नाही. तर मंडळी, आज ज्यादा काय होत तर आम्ही तुमका दाखवीत राहून. आज मंडळी ना एक आपल्याजवळ ना माझा मित्र एक राहावा घेणार आहे ह्या घरात. तर बघूयात आपण ज्या ज्या काय होत तर मी तुमका दाखवीत राहून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब तिघवला करून टाका. आणि भावाचे आता नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत ते पण बघा. गणपती आपण गावात पण जाणार आहोत कोकणात, बघित राहा. चला तर मंडळी, वेदांचे बाप्पा बाहेर आहेत, आपण थंय जाऊया, काय करतात ते बघूया. चला. काय करतास?
काय म्हणतात?
मस्त. काल मस्त सपोर्ट केलास. मंडळी, कालचा जो व्हिडिओ बघूक नसाल तर जाऊन यूट्यूबला बघा. काल एक व्हिडिओ मम्मीच्या बड्डेचा व्हिडिओ केला, तो यूट्यूबला बघा. आणि यांनी जाम सपोर्ट केले ना वेदांचे, हे वेदांचे पप्पा आहेत. हे कोण?
ए ते आनंदच्या मित्राचे.
चला मी जाते क्लासला.
चला.
चला क्लासला. तर मंडळी, आता आपण उतारला, आता क्लासला जातो. तर चला तुमका दाखवते ज्यादा काय होत. हे ना एवढे निष्ठुर असे असतात, मी एवढं शोधतोय तरी हे भेटत नव्हते. होय, माका सांगले जागेर त्या जागेर शोधी होतोय, एवढे मा ते. तर चला आता काहीतरी जातात काय माहित, बघूया.
दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
अरे मारी ना मारी जमाला काय
उसच घालीन.
मी तुझ्या उसाचा रस घालीन, जमाला काय? कोण देता आपल्या? फक्त कोण देता एवढाच विचारचा बस, आपण द्यायचा नाही म्हणा. ए ए, थांबे ए ए अरे असं काय तो काय केलंय? थांबे, तीन दो तीन दो. कसली काम ए, कसली कामं कसली कामं?
बायलांची काम आहे बघ, दाखवा दाखव.
थांब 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 थांब, त्यांच्याकडे काय आता?
बापू पुरवला, बापू पुरवला, समजला?
पिकी आहे मर्दा.
कसा? मस्त. तर मंडळी आता ना पंचेचाळीस रुपये झाले ना रे, पंचेचाळीस ना, पंचेचाळीस रुपये झाले. तो विभास ना ऑनलाईन मारता. ए मार चल. ए एवढे काय ए किती बघला, एवढी अमाऊंट पण नसेल, बघितल्यान पण असेल एवढे झिरो टाकलेले मारा दे. तर मंडळी भांडण भांडण कंटाळा, आता घरात जाता. तर चला घरात जाताना काय काय होत,
भांडण पण रेकॉर्ड करायचं असतं.
घरात जाताना काय काय होत तर दाखवते चला. तर मंडळी आपला जो मित्र येणार होतो ना तो आता इलो. चला तुमका दाखवते कोण आहे तो. ये चल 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 चल.
दमा धमाक झाला मेला शापत.
हा यो असा प्रणव. हे तुझं तो नाव नाव सांग
मी प्रणव धुरी.
मोठ्यान बोल.
धमाक झाला. मी प्रणव धुरी.
मोठ
इन्स्टावर असे बघा, mister P H D official.
Pranav lemon गोळी. तर तर मंडळी चला घरात जाऊया. तर मंडळी विभास बघायला असतो. चल ना आता काय बायकांना काय होतास रे. चला मंडळी आता घरात जाऊन डायरेक्ट भेटाया. आता ना आम्ही मंचुरियनच्या गाडीवर जाऊ, मंचुरियन खाऊसाठी. यो यो एक आणि मी. अरे ते का काय देतो खा तू, तुका दिले नाही. अरे घ्यावा ना लगेच. हो ठीक आहे. आता माझ्या हातात, अरे हातात हा ना. तर मंडळी घराकडे गेला आता. यो बघा हे यो एक थया, यो एक हया असता बघ कसं ह्यो.
एक तर फालतू जोक मारतात तुम्ही. थांब, थांब, थांब. काय जोक मारता बा? साडेचार पाच वाजायच्या आधी घड्याळ किती बंद नाही झाला म्हणता.
तू जन्माचं होतं म्हणून, तू जन्माचं होतं म्हणून.
थांब काहीतरी मार.
थांब थांब, मी काय बोलतोय, तुझो म्हणजे हय पृथ्वी तलावर येऊन तुझो काय उपयोग झालो?
शून्य. बघ ते एक माणूस असता.
मंडळी आता आम्ही जग बसलाव, वाजले बरेच होत, अकरा वाजले होत. आता मी ना व्हिडिओ पुढे कंटिन्यू करतोय उद्यासाठी. तर चला का होय ता बघित राहा. तर मंडळी आता ना दुसरा दिवस हा, ब्लॉग कंटिन्यू करतोय मी. आज मी जातोय जर आपण तटकरे कला केंद्रामध्ये बघा मी म्हणजे व्हिडिओ बनवलेला, थंय आपण आता जाता. तर चला मंडळी काय काय होत ना आता मी तुमका दाखवतोय. ह्यो आपलो भाव ना तो स्टेशनपर्यंत जा, स्टेशनच्या नंतर ह्यो आपल्या मार्गात जाणार, मी आपल्या मार्गात जातलोय. तर हॅपी जर्नी.
Thank you.
तर मंडळी चला आपण आता निघाया.
मंडळी आता आपल्या प्रणव धुरी सोडून जातात, आता घराक जातात म्हणजे कामाक जातात. चल तिच्या यायला चल नाच नंतर बँच. तर आपण आता त्यांका बाय बाय करूया. थांबा तर प्रणव बाय बाय, परत कधी भेटाया?
परत आता लवकरच माझी शिफ्ट जशी ऍडजस्ट होईल, सो तुमच्यासाठी खास वेळ काढून येईन.
हा
तर माझा काल बोलायचा राहुला भर बराच काही. तर गाईज, आमच्या भावाचा युट्यूब चॅनल आता नवीन नव्याने ग्रोथ होता. सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्रायबर वाढवा.
सबस्क्राईब करा. चला आता मी जास्त वर इलोय, मा खाली जाऊचा, मा खाली जाऊचा, जास्त वर इलोय.
सो भेटू लवकरच.
चला
मी पण येत राहू मध्ये मध्ये व्हिडिओ.
चले
चल बाय बाय, भेटू.
हा. तर मंडळी चला आता मी चाललोय. मंडळी गेल्या टायमाक जेव्हा व्हिडिओ करू जाय होतं तेव्हा तुमका सांगितलेलं आहे की हय पण एक ना जवळपास आपला गणपती शाळा, तर ती पण तुमका आता ना परमिशन काढूया आपण, ती पण बघून घेऊया. चला तर मंडळी आपल्या मी सांगितलं होतं ना की बाबा परमिशन जर भेटली तर आपण व्हिडिओ करूया. तर मंडळी हे बघा ह्या कला केंद्राचं नाव आहे स्वामी समर्थ कला केंद्र, कला मंदिर गणेश मूर्ती कार्यशाळा. तर मंडळी चला गणपती बघूया. हय ना जरा युनिक युनिक म्हणजे असं मूर्ती दिसतात. तर मंडळी चला दाखवते तुमका. मंडळी मूर्ती बघा काय खतरनाक वाटता आणि म्हणजे असे युनिक मूर्ती होत. बघा बघू शकतास, सगळ्यात युनिक ही वाटते बघा. म्हणजे काय मूर्ती वाटतं बघा. तर मारुती वाटे म्हणजे बघा बघा तुमका तुमका तर मी सांगितलेलं आहे तर मी पूर्ण केलंय. तर बघा एक तुमका गणपती दाखवतो हे बघा, त्याच्या ना डोक्यावर बघा म्हणजे असा तो टिळो काढतात ना ते बघा मस्त वाटतं. विठ्ठल एकदम एकदम विठ्ठल साकारलेलो.
वा, सगळ्यात मंडळी ना युनिक मूर्ती बघा, सगळ्यात युनिक मूर्ती. काय मूर्ती वाटता म्हणजे म्हणजे मंडळी ना बघितच राहायचो अशी मूर्ती होय. तर जर तुमका तुम्ही जर विरारसून असलास आणि जर माझा व्हिडिओ जर बघून इलास ना तर मंडळी हय नक्की यावा आणि भेट द्यावा, मस्त आहेत मूर्ती. मंडळी पुन्हा एकदा आपल्या तटकरे कला केंद्रावाल्यांनी ना पुन्हा एकदा आपल्या बोलवल्यानी असा. तर मंडळी चला काय काय होता या बघून घ्या. तर मंडळी ह्या काकांका तुम्ही ओळखतच असतालास, तर बघूया काय काय होता. चला मंडळी या ना बाहेर पोरगे आता बघा. अरे तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलो या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तर तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक शेअर सबस्क्राईब तिघवला करून टाका, भावाक जरा मोठं करा. चला मंडळी.